आज आपण क्रांती राघवजी वनाजी केंगले राया ठाकर यांच्या क्रांतीच्या भूमीमध्ये आज खऱ्या अर्थाने आपन आपण आपल्या अस्मितेसाठी अस्तित्वासाठी आपलं आरक्षण वाचवण्यासाठी या मनुवादी गेंड्याच्या कातड्याच्या सरकारच्या छातावरती आज आपलं उलगुवान आलेले त्यामुळे सर्व आदिवासी बांधवांना जय आदिवासी र आरक्षण आमच्या हक्काच अरे लढंग उदय सम्राट निसर्गवासी आदिवासींचं अस्तित्व वाचवण्यासाठी आपण या तहसीलदारांच्या छातानावरती आपलं आहे की या माध्यमातून या जातीवादी सरकारला आपलं निवेदन पोहोचणार आहे बाबांनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थाने आदिवासींच नुकसान आदिवासीच्याच दलांनी केलेलं आहे खरे बाबा परंतु याच्यात परिवर्तन झालं पाहिजे बदल झाला पाहिजे ही फक्त एका बाबाची नाही सर्व आदिवासी बांधवांची इच्छाशक्ती शक्ती मानसिकता पाहिजे आज आपण बघतोय अफगाणिस्तानातून गोडबॉर्ड प्रदेशातून ज्या व्यापाऱ्यांचा अवलंब झाला ज्यांनी गाडवावरती मिठाचा व्यवसाय सुरू केला धान्याचा व्यवसाय सुरू केला ते बलुचिस्तान मार्गे पाकिस्तान मार्गे राजस्थान मार्गे भारतात आले आणि जेव्हा भारतात रेल्वे आली त्या रेल्वे मुळे सुविधा सुरू झाल्या म्हणून ज्या व्यापाऱ्यांचा ज्या बंजाऱ्यांचा व्यापार ठप्प झाला ते भारतात स्थायिक झाले त्यांना संविधानाने बचक्या विमुक्त जाती जमातीत आरक्षण दिलेले कर्नाटकात एसटी मध्ये दिलेले राजस्थान मध्ये ओबीसी दिलेले आणि ते ज्या हैदराबादच्या गॅजेटच्या आधारे आदिवासी ताटात आदिवासी आरक्षण मागण्याचा प्रयत्न करतात ते तेलंगणा आणि हैदराबाद मध्ये ते संविधानाने त्यांना एसटीचं आरक्षण दिलं नाही तिथं राज्यकर्तानी राजकीय दबावापोटी ते आरक्षण मिळवलं तिथं ते गोया जमात आणि काही आदिवासी बांधव आहेत ते त्यांना विरोध करतात क्या बोगत बांधण्याना आंध्र आणि तेलंगणातून आरक्षण मिळालंय ते त्यांना काढून टाकावे ते संविधानिक आरक्षण नाही आणि ते असंविधानिक आरक्षण मान्य करतात परंतु हैदराबादच्या गॅजेट मध्ये कुठेही उल्लेख केलेला नाही बंजारांना त्या एस टीच्या आरक्षणा संदर्भात परंतु हैदराबादचं गॅजेट हे है, मराठा समाज बांधवांचं जे कुणबीचे काही नोंदी असतील त्या कुणबी कुलबी नोंदी की दस्तावेज सापडण्यासाठी ते हैदराबाद गॅजेट आणि सातारा गॅजेटची अंमलबजावणी केलेली ते का आरक्षण देण्यासाठी नाही परंतु या मनवादी जातीवादी सरकार हे सुस्तासारखं झोपलेलं सरकार घेण्याच्या कातीरचं फडणवीस शिंदे आणि पवार यांनी जादून बुजून आरक्षणाचं राजकारण करायचं षडयंत्र रचलं त्यामुळे आम्ही नाशिक करून शहापूर ते मुंबई पायी उरुणात ठेवलं आणि त्या गेंड्याच्या कात्रीच्या सरकारला दुखवलं आणि लेखी घेतलं आदिवासींना आदिवासी आरक्षण दिलं परंतु तुम्हाला सांगायचं तात्पर्य एकच वेळ खूप झालेला आहे या विश्वास ठेवून चालता येणार नाही फडणवीस मागच्या अधिवेशनामध्ये सांगितलं होत येत्या डिसेंबर मध्ये बारा हजार पाचशे पदांची भरती होईल झाली का पेसाचा निकाल प्रलंबित ठेवला आता जो पन्नास टक्केच लागलाय परंतु हे सरकार आदिवासी विरोधी काम करतय धनगरांना दिलं धनगर लोक एक लढाई लढतात आणि एकीकडे आरक्षणची भीक मागतात त्यामुळे या धनगरांच्या मेंढरांना आणि अफगाणिस्तान येथून आलेल्या व्यापारी लांबग्यांना माझं एकच सांगणे तुम्हाला आदिवासींचं आरक्षण कधी मिळू शकत नाही कारण आता आदिवासी पेटलाय आता विजणार नाही आणि आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे निसर्गाची पूजा करतो प्रकृती पूजक आहे परंतु आपण आपली संस्कृती विसरत चाललेलो आहे आपलं संस्कृती वाचली तर आपलं आरक्षण वाचत आपल्या जमिनी वाचल्या तर आपलं आरक्षण वाचत हे आपण सगळ्यांनी सर्वप्रथम समजलं पाहिजे आणि मी मणिपूरला जाऊन आलो ते म्यानमार राज्यातले काही लोक आले मैत्री लोक त्यांनी आरक्षणाच्या नावाखाली मैत्री लोकांनी आदिवासींच्या जमिनी बळकवल्या आरक्षण मागण्यासाठी त्यांनी जे दंगली करून आणल्या माता बघिन अन्याय अत्याचार केला मी आसाम मध्ये गेलो तिथं काय थायलंड चे लोक आलेले ते आसाम मध्ये आदिवासी आरक्षण मागतात मी पश्चिम बंगालला जाऊन आलो तिथं बांगलादेशी लोकांनी घुसखोरी केली आणि आदिवासींचं आरक्षण म्हणतात आता मी मागच्या आठवड्यामध्ये झारखंडला जाऊन आलो आपले शरद होतो ते माझ्यासोबत तिथे कुर्मी आणि कुर्मी लोक जे आरे जेव्हा भारतात आले त्या आर्यांचे वंश आहेत त्या ब्राह्मणाचे वंश आहेत ते कुर्मी आणि कुर्मी लोक आहेत तेव्हा आरे महाराष्ट्रामध्ये अफगाणिस्तानातून आलेला बंजारा हा व्यापारी आदिवासीचं आरक्षण मागतोय हा धनगर आदिवासीचं आरक्षण मागतोय त्यामुळं सर्व देशामध्ये बाहेरून आलेले जे रॉकेट पोट भरण्यासाठी ते आदिवासीच्या छातावरती बसण्याचा प्रयत्न करतात त्यांना आपण त्यांचं स्वप्न पूर्ण होऊन द्यायचं नाही त्यामुळे आपण छत्रपती शिवरायांच्या शिवरायांच्या माहितीशी हे आपण सगळे मावळे जात आज खऱ्या अर्थाने आपण सगळ्यांनी शपथ घेतली पाहिजे जे, जे आले ते मावळे ते जे नाही आले ते कावळे परंतु जाता जाता एकच सांगतो रात्र ही वैराची पंचवीस आमदार चार खासदार आदिवासींच्या आरक्षणाच्या नावावरती निवडून येतात मग सांगितलं आपले आदिवासी गुलाब मुंबईला पायपाय चालले परिस्थिती कोणामुळे आली आज बंजारा धनगरांच्या विरोधात लढण्याची परिस्थिती कोणामुळे आली काही सुस्तारखे झोपलेले आपले पंचवीस आमदार चार खासदार या आरक्षणाच्या नावाखाली सर्व पिकेट निवडून आलेले हे दलाल आणि ठेकेदार आहेत आणि हे त्या मनवादी सिस्टमचे चे गुलाम झाले हे गांडू आमदार खासदार आहेत त्या मुलांचं पाय आंदोलन दिसत नाही का राज्यभर आंदोलन मोर्चे फक्त भीमराव केरम आमदार सोडले तर एक आमदार खासदार आदिवासी आंदोलन आला नाही आणि मीडियावरती बघतात वेळ आले तर आम्ही राजीनामा देऊ अरे वेळ तुम्ही काय राजीनामा देता एकच आदिवासीचा नेता होऊन गेला एकच आदिवासीचा धान्या वाघ होऊन गेला आज जसे बंजारा धनगर आरक्षण म्हणतात त्या काळात गोवारी आरक्षण मागायचे तेव्हा पिचर साहेबांनी पवार साहेबांना सांगितलं आदिवासी म्हणून मी ए। मी म्हणून हे मंत्रीपद नाही आदिवासी समाजात म्हणून मला मंत्रीपद आहे माझ्या गोवारींना देणार नाही ताटकर पवार साहेबांच्या समोर राजीनामा फेकून दिला आणि सभागृहातून बाहेर निघाले ही धमके आपण सुद्धा आमदारांच्या खासदारांमध्ये पाहिजे त्यांचा आधार विचार आपण जिवंत ठेवले पाहिजे पेसा कायदा आदिवासी हृदय सामना मान्य ना अंमलात झाला आणि त्याची अंमलबाजून झाली आणि त्या पेसा कायद्याचं खर्ची करण्या तो पेसा कायदा वाचवण्याचं काम हे पंचवीस आमदार चार खासदारांचं आहे तो पेसा कायदा कमजोर झाला याला कारणीभूत हे पंचवीस आमदार आहेत चार खासदार आहेत सुपेश साहेब मी झारखंड मध्ये गेलो झारखंड मध्ये आदिवासी सरकार आहे मुख्यमंत्री आदिवासी पण तिथे पेसा कायदा अजून लागू झाला नाही आदिवासींना पेसा कायद्याच्या नावाकडे झुळात ठेवण्यात हेमंत सरकारने परंतु आपले नसीब आहे महाराष्ट्रात आदिवासी खरं सुखी आहे जागृत आहे आणि आक्रमक आहे राघोजी गेंगले यांच्या विचार हा आदिवासी त्यामुळं आज सुरक्षित आहे परंतु पेसा कायद्याला संरक्षण दिलं पाहिजे संविधानाला सुरक्षण दिलं पाहिजे आणि आरक्षणाला संरक्षण दिलं पाहिजे यासाठी आपण सगळे आलेलो आहे बरेच मुद्दे आहेत आता सगळे मुद्दे घेण्याला वेळ नाही अठरा मुद्दे आहेत क्षेत्र बंद ना बरेच मुद्दे परंतु माझ्या सर्व आदिवासी बांधवांना सांगतो त्या पावचल्याला बावनकुळ्यांनी सांगितलंय आदिवासींच्या जमिनी भाडे तत्वावरती दिल्या जातील आमच्या जमिनी कोणीही भाडे तत्वा देणार नाही जर आमच्याच आदिवासी बांधवला शेतामध्ये जर एखादा भाड्याने जर पावसाळ्याला चळ्याला भाऊ बावनकुळे पाहिजे असेल तर आम्ही द्यायला तयार आहे त्यामुळे या भाऊच बावनकुळेला आमचं सांगणे आदिवासींच्या जमिनीची लुटमार करण्याचं धोरण हे षडयंत्र आम्ही तुमचं स्वप्न कधी धन दाणग्याच्या आमच्या आदिवासी जमिनी देणार नाही आणि धन दानग्यात धनगरांना मेंढरांना आणि त्या व्यापाऱ्या लांडग्या बंधाऱ्यांना आमचं आदिवासी आरक्षण कधी देणार नाही कारण जोपर्यंत नक्की जा जाधव सुपेसाहेब दाभडे सर आणि पिचाड साहेबांच्या विचारधारेचे अधिक राबोजे बांगरे बिरसा मुंडाच्या विचारधाराची राज ठाकरे विचाराचे कार्यकर्ते जवळ आमचे वनगरे साहेब आहेत हे असे कार्यकर्ते जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कोणालाही आरक्षण दिलं जाणार नाही कोणाला कुठून दिलं जाणार नाही एवढं सांगतो मी आणि बाबांनी जे सांगितलं ते सगळ्यांनी ऐकलेले त्या माध्यमातून आपण सगळ्यांनी कामाला लागलं पाहिजे आणि आदिवासींना हिभाशन ते मी मुद्दा वाचला खड्ड्यांचा काहीतरी हे खड्डे कोणामुळे जे आज राज्य त्यांच्यामुळे आज वेळा वेळ आलेले आले जिल्हा परिषद पंचायत ज्यांनी खड्डे आपल्या भागामध्ये पाडले हा फडणवीस हा शिंदे आणि पवारांना मतदानाच्या पेटीच्या माध्यमातून खड्यात खाण्याचं काम हे तुमचंय हे या माध्यमातून सांगतो आणि मे झुक नाही सकता मे शेवरे का अखंड बाबू